नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. हे बघा कसं चाललेलं आहे ते बघा. मला 2 दिवसापूर्वी मी दाखवलं फॅन, म्हणजे फॅन उडाला, म्हणजे हे झालं काय शॉर्ट सर्किट झालं आणि फॅन आपोआप बंद पडला, बेल बंद पडली, सगळं बंद पडली. अशीच काल संध्याकाळी गोष्ट झाली. बघा सगळं एक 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 करून सगळं उडतंय. मी जो मेन MSEBचे वायरमॅन असतात त्यांना पण दाखवलं आज, कारण ते आले होते सकाळी ते जवळ रस्त्यावर होते, त्यांना पण दाखवलं की का असं होतंय ते, काहीच समजत नाही. वायरमॅन आणला स्वतः, त्यांना पण दाखवलं घरातलं सगळं, काहीही कळत नाही आहे, काय फॉल्ट आहे तोच कळत नाही. आणि एक एक घरातली वस्तू अशी उडते ना की बंद पडते, पेटतंय कुठेतरी, काहीतरी होतंय, असं शॉर्ट सर्किट होतंय, असंच चालू आहे घरात. काल संध्याकाळी आता हे बघा, हे पेटलं आणि पेट घेतलं आणि ते आपोआप बंद पडलं सगळं. हे बघा, हे असं सगळं निघूनच जातं हे सगळं. टीव्हीच हे झालं, हे सेटअप बॉक्सची लाईट गेली आणि हे उडालं. हे बघा, असं हे चालू आहे, काय नाही काय काय नाही काय घरात असंच चालू आहे. आणि कोणी घरातलं बाहेरचं घरात येऊन दे, कोणी अनोळखी माणूस, म्हणजे असं बाजूचं शेजारचं, पैसे मागितल्याशिवाय त्यांना कामधंदेच नाही, काय नाही का वस्तूच मागत सुटत आहेत, काय समजत नाही. आणि हे बघा हे कसं झालं ते सगळं. कालपासून TV नाही चालू आहे, काहीच नाही. आता हे घेईन तेव्हा TV चालू होईल, ते पण काय माहीत नाही TV उडालाय की काय उडालंय ते, हेच नुसतं उडालंय. पण हे असं 2-4 दिवस असंच चालू आहे सगळं. बघा, काही फायदा नाही याचा. आता आता काढायचं आणायचं, असं हे चालू आहे. असं आता त्यांना विचारलं वायरमॅनला, हे का का असं होतंय, का प्रॉब्लेम होतोय, तर ते बोलले काय बिल्डिंग जुनी झाली आहे, वायरिंग सगळी जुनी झाली आहे, त्याच्यामुळे होत असेल. पण आमच्या एकट्याचंच एवढा 18 फ्लॅट आहेत, 18 फ्लॅटपैकी कोणाचं काय होत नाही आणि आमचंच हे असं होतंय. काय कळत नाही, कंटाळा आणलाय. सगळे एक एक वस्तू रोज आणायला लागते.